तर मित्रांनो, आजची गोष्ट एका रिक्षा चालकाची आहे. पुण्यात सुमित नावाचा एक तरुण रिक्षा चालक होता. तो दिवसा भाड्याने प्रवासी नेई, पण जास्त पैसे मिळावेत म्हणून रात्रीचेही काम करायचा. रात्रीचे रस्ते ओसाड असायचे, पण सुमितला भीती वगैरे काही वाटत नव्हती. एक पावसाळी रात्र होती. रस्त्यावर धुक्याची चादर पसरली होती. घड्याळात रात्रीचे 1:45 झाले होते. सुमित शिवाजीनगर स्टेशनकडून सिंहगड रोडच्या दिशेने रिकामी रिक्षा घेऊन जात होता. अनोळखी प्रवाशांनी हात केला. पुढे एक सिग्नल आला तेव्हा त्याने पाहिलं, रस्त्याच्या कडेला पांढऱ्या रंगाचा रेनकोट घातलेली एक बाई उभी होती. बाईने हात दाखवून रिक्षा थांबवली. ती हळू आवाजात म्हणाली, "भाऊ, मला रामनगरवाडीपर्यंत सोडाल का?" सुमित मान डोलावली आणि मीटर खाली केला. बाई मागच्या सीटवर शांत बसली. तिचा चेहरा पूर्ण रेनकोटच्या हुडाखाली लपलेला होता. पावसाचा आवाज आणि रिक्षाचा गडगडाट याशिवाय दुसरा कोणताही आवाज येत नव्हता. बदलतं वातावरण. रामनगर वाडीच्या रस्त्यावर पोहोचताच सुमितला काहीतरी विचित्र जाणवलं. रस्त्यालगतची सगळी झाडे पानाशिवाय कोरडी होती आणि पाऊस असतानाही तिथे एक विचित्र उष्ण हवा होती. रिक्षाच्या आरशातून त्याने मागे पाहिलं. बाई स्थिर होती, पण तिचे पाय जमिनीला टेकलेले नव्हते, ते हवेत तरंगत होते. सुमितचं हृदय जोरजोरात धडधडायला लागलं. तो काही बोलण्याआधीच मागून बाईचा हळू गडद आवाज आला, "जरा लवकर पोहोच, वेळ संपत चालली." रिक्षा वाडीच्या टोकावर थांबवली. तिथे एक मोडकळीस असलेला बंगला होता, ज्याच्या खिडक्या तुटलेल्या होत्या. पण सुमितने मागं पाहिलं, बाई गायब होती. पण मागच्या सीटवर पाण्याचा थेंबही नव्हता. जणू ती तिथे बसलीच नव्हती. सुमितने भीतीने थरथरत मीटर पाहिलं. मीटरवर प्रवाशाचं भाडं दिसत होतं, पण रकमेऐवजी 13 असा वेळ दाखवत होतं. तो घाबरून रिक्षा फिरवणार तितक्यात बंगल्याच्या आतून आवाज येतो, "पैसे घेऊन जा."
दारात तीच बाईच उभी होती. पण आता रेनकोट नव्हता. तिचा चेहरा पांढरट, डोळे पूर्ण काळे आणि तोंडाभोवती पाण्याचे थेंब. तिने हात पुढे केला. हातावर जुन्या काळातील 1 रुपयाचं नाणं दिलं. सुमितने थरथरत ते घेतलं आणि रिक्षा सुरू केली. शहरात परतल्यावर त्याने नाणं पाहिलं. ते नाणं हिरवं काळसर झालेलं होतं आणि त्यावर वर्ष कोरलेलं होतं, 1975. गावातल्या लोकांनी सांगितलं, रामनगरवाडीतील त्या बाईला 50 वर्षापूर्वी पावसाळी रात्रीत पाण्यात बुडून मृत्यू झाला होता आणि ती आजही रात्रीचा प्रवास करते आणि जो तिला नकार देतो त्याला पुढची रात्र कधीच दिसत नाही मित्रांनो. तर मित्रांनो, आजची स्टोरी कशी वाटली हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.